भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय महेंद्र सिंग उर्फ पिंटू ठाकूर व सामाजिक कार्यकर्ते माननीय रुपेश देशमुख मित्र परिवार भुसावळ.
विधानसभेचे लाडके आमदार संजय भाऊ सावकारे यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यानिमित्ताने भुसावळ शहरामध्ये आम्ही विविध ठिकाणी जल्लोष साजरा करतो आहे.
रुपेश भाऊ, ओके, चला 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 चला, ओके घ्या. जबरदस्त तोडत. ओके ओके, चला, ओके ओके.
भारतीय जनता पार्टीचा संजय भाऊ तुम आगे बढ़ो, संजय भाऊ तुम आगे बढ़ो. संजय भाऊ तुम आगे बढ़ो. आज भुसावळ विधानसभेचे आमदार जे चौथ्यांदा आमदारपदी विराजमान झाले असे आमचे सर्वांचे नेते आणि विधानसभेचे लाडके आमदार संजय भाऊ सावकारे यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यानिमित्ताने भुसावळ शहरामध्ये आम्ही विविध ठिकाणी जल्लोष साजरा करतो आहे. त्यानिमित्ताने आज सर्वात आधी आम्ही संजय भाऊ सावकारे यांच्या ऑफिसवर फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. तसेच आता नाहटा कॉलेज चौफुलीवर आम्ही फटाके फोडून तसेच लाडू वाटप करून या आनंदोत्सवाला आम्ही अजून चार चांद लावण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही करत आहोत. भुसावळ शहराला जे चौथ्यांदा आमदार म्हणून विराजमान झाले संजय भाऊ सावकारे यांच्या माध्यमातून पहिल्यांदा मंत्रिपद जे मिळालं आहे त्याबद्दल समस्त भुसावळकर, भुसावळ विधानसभेचे नागरिक, जनता, सामान्य जनता हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, नेत्यांचे आभार मानते. आणि नक्कीच संजू भाऊंच्या मंत्रिपदामुळे भुसावळ शहराचा आणि तालुक्याचा तसेच जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा विकास, विकासाची जी गंगा संजू भाऊंनी या मागील पाच वर्षामध्ये भुसावळ शहरात आणली ती नक्कीच द्विगुणित होईल आणि नक्कीच त्याचा फायदा सामान्य जनतेला होईल असा विश्वास व्यक्त करतो.
कोणता खात?
भुसावळ नगरीचे लोकप्रिय आमदार संजय सावकारे यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक माननीय राजेंद्र आवटे, भाजपा युवा मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय गौरव आवटे व समस्त आवटे परिवार भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.